प्रेमसंबंधातून तरुणाचा खून करून तो अपघात असल्याचा बनाव केल्याची धक्कादायक घटना अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्याच्या कर्तव्यदक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांच्या तपासातून उघडकीस आली आहे. सुरुवातीला अपघाताचा गुन्हा दाखल झालेल्या या प्रकरणात आता खून, कटकारस्थान आणि बनाव या गंभीर कलमांची नोंद करण्यात आली आहे. पोलिसांनी या प्रकरणात आरोपी विश्वजित सुभाष पोटे व संकेत बाळासाहेब बंडाले तसेच आज अमरसिंह सुभाष पोटे व धनंजय सुभाष फुंदे या दोघांना अटक केली असून न्यायालयाने त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. मृत तरुणाच्या प्रेम प्रकरणातून सूड घेण्यासाठी ही हत्या केल्याचे तपासात समोर आले आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ गार्गे, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली नगर तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते, पोलीस उपनिरीक्षक उमेश पतंगे, सुभाष थोरात, रवी सोनटक्के, बाबासाहेब खेडकर, संभाजी बोराडे, सागर मिसाळ, विक्रांत भालसिंग, राजू खेडकर, नितीन शिंदे आदींच्या पथकाने केली आहे.